पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
Navratra उत्सवाच्या निमित्ताने गावातील मित्र मोहटा देवीच्या दर्शनासाठी निघाले होते. मित्रांसोबत जायचं असल्याने तरुणाने नातेवाईकांना सांगितलं, मात्र पूर परिस्थिती असल्यामुळे नातेवाईकांनी दर्शनासाठी नंतर जा असं सांगितलं. मावशीने मित्रांसोबत दर्शनाला जाऊ न दिल्याचा राग मनात धरून 20 वर्षीय तरुणाने टोकाचं पाऊल उचललं. लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन त्याने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. ही घटना Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील पैठण तालुक्यात सालवड गाव या ठिकाणी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांकडून हळहळ व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे तरुणाच्या आईवडिलांचं आधीच निधन झालं असल्याने तो मावशीकडे लहानाचा मोठा झाला होता. अविनाश संतोष पवार, वयवर्ष 20, राहणार सालवडगाव, तालुका पैठण, जिल्हा Chhatrapati Sambhajinagar असं गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की अविनाश याच्या आई-वडिलांचं निधन झालं आहे. त्यामुळे लहानपणापासूनच अविनाश मावशीकडे राहत होता. दरम्यान नवरात्र उत्सव असल्याने गावातील काही तरुण मोहटा देवीच्या दर्शनासाठी निघाले होते. मित्रांसोबत अविनाशला देखील जायचं होतं. अविनाशने दर्शनाला जाण्याबाबत नातेवाईकांना विचारलं. पूर परिस्थिती असल्यामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आला आहे, त्यामुळे दर्शनासाठी नंतर जा असं मावशीसह नातेवाईकांनी सांगितलं. दर्शनाला जाऊ न दिल्याचा राग अविनाशने मनात धरला. त्यानंतर तो दर्शनाला न जाता मावशीने काढलेल्या गायरान शेताकडे गेला. तिथे त्याने लिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेत आयुष्याची अखेर केली. काही वेळानंतर ही बाब उघडकीस आली. स्थानिकांनी घटनेची माहिती पाचोड पोलिसांना दिली. पाचोड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि नागरिकांच्या मदतीने अविनाशाला तात्काळ पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.